सांगली सातारा विधान परिषद निवडणुकीसाठी चौरंगी लढत पाहायला मिळणार आहे. काँग्रेसमधली बंडखोरी कायम राहिल्यानं शेखर मानेंमुळं मोहनराव कदमांसमोरच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे. सांगली सातारा विधान परिषद निवडणुकीसाठी आज उमेदवारी अर्ज मागं घेण्याची दुपारी 3 ही अंतिम वेळ होती. या वेळेत राष्ट्रवादीकडून अरुण लाड, विद्यमान आमदार प्रभाकर घारगे आणि भाजपकडून युवराज बावडेकर यांनी अर्ज माघार घेतले. काँग्रेसचे बंडखोर शेखर माने यांनी उमेदवारी अर्ज मागे घ्यावी यासाठी अखेरच्या क्षणापर्यंत पक्षनेत्यांनी प्रयत्न केले. यासाठी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री पतंगराव कदम आणि माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी शिष्टाई केली. मात्र या नेत्यांची शिष्टाई कामी आली नाही. त्यामुळं सांगली सातारा विधान परिषद मतदारसंघात काँग्रेसचे शेखर माने यांच्या रूपानं बंडखोरी कायम राहिली आहे. सांगली सातारा विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसकडून मोहनराव कदम, राष्ट्रवादीकडून शेखर गोरे, काँग्रेस बंडखोर शेखर माने आणि अपक्ष मोहनराव कदम या चौघांनी आपले अर्ज कायम ठेवलेत.